आमचा नाही हो.
3900 39, काय फरक नाही.
जाऊ दे त्याला.
37.5, 3800 रुपये यार.
बडा 14 15 1500 आरती
RS कर रे. 12, 13, 14, 15, 16, 1700 रुपये RD. हा 3000, 31, 32, 33. इकडे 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 बघू दे फरक. हा 32, 33, 34, 35, 36, 37, 38.
38.
करायचे भाऊ खाली.
हा बघायची चला.
3800 रुपये, 3800 रुपये, 3800 रुपये KM. 3000, 35, 36, 37, 38, 39, 4000.
35. खाली बारीक आहे, खाली बारीक आहे.
हे मला 35, 36, 3650 रुपये, 3650 रुपये यार.
जाऊ द्या.
हा 36, 37, 38, 38.5, 3900 रुपये, 3900 रुपये, 3900 KM 39.
38. 39. चला एवढं थोडे सोबत नाही नाही.
आपले कोण 37, 37, 37.5, 38, 38.25, 3850 रुपये KM कर.
खाली बघून हे बघून ना. हा साडे
हा 35, 36, 36, 3700 रुपये, 3750 रुपये. अरे हा 12, 13, 14, 15, 16, 17, 1800 रुपये, 18.5, 18.5, 1900 रुपये.
ए खात आलंय. 15 आरती साडे
कुणाला रे?
माणिक माणिक MJ
MJ 18, 1800 रुपये. H हा 1500 रुपये, 1500 रुपये कोण रे?
आरती
RT. हा 3000, 32, 34, 35, 36, 37, 37.5, 38.5, 4000.
कोणता 36
तू बोट नको दाखी जाऊ.
39.
39 लावून काढून त्यांनी बोट केली होती.
गाडी.
अरे त्यांनी बोट केली होती बघ असे.
गाडी झाली त्याची. गाडी पॅक झाली.
ऑटो गाडी होते बोट तर जाऊ दे आता त्याला मान देऊ. 4000, 4000 रुपये कर रे. ते किती? 36, 36.5, 37, 37.5, 38,
38.
कोणची बोडा, कोणची बोडा?
38.5, 39, 3900 रुपये डबल ए. हा 35, 36, 36.5, 37.5, 37, 37.5, 38.5, 38, 38, 38, 38, 38, 3850 रुपये.
37. जाऊ द्या.
जाऊ द्या.
आरशी आरशी रे. काय नाही तुझं मुंगे. हा 36, 36.5, 37, 37.5, 38.75.
37.5 आरती
हा 36, 13.5, 14, 15, 16, 17, 18, 19, 2000, 2100
15 2000 आरती.
हॅलो हॅलो
रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये.
महापडील
रे हा 3000, 31, 32, 35, 36, 37,
त्यांना माहित झाले कोणाची बीट.
हॅलो, आपले सभासद कांदा व्यापारी कमीत कमी
38, 38.5. हे चाललंय 38.5. हे नाही चाललंय, हे झालंय, झालंय ते 38.5, 39, 3900 रुपये.
अत्यंत महत्वाची सूचना आहे. सर्व कांदा व्यापारी आडते यांनी
हे नाही हा, हे चाललंय 3900 रुपये.
आपल्या सेल हॉलमध्ये लवकर जमा व्हायचंय.
हे नाही 39.25, 4000.
प्रत्येकाला विनंती आहे लवकर.
किती? 35, 36, 37, 3800 रुपये. अरे किती?
अत्यंत महत्वाची सूचना आहे.
12, 15, 18, 2000.
सर्व व्यापारी आडते.
किती? 3300 रुपये, 3300 रुपये, 3300 बघून घे. 3300 रुपये, 3400 रुपये, 3500 रुपये, 37, 38.
ए आर कर दे लगेच.
एच रे एक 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 आर कर.
ए आर कर रे.
मला 36, 37, 38, 39, 4000 रुपये. अरे 2000,
18.5 आरती
2000.
2100, 2200 रुपये, 22.5 रुपये,
साडे आरती
2300.
2300 रुपये, 2350 रुपये, 2350 रुपये.
सव्वा.
हा आरती करणे. हा 2000 25 26 27 28 3000 31 35 3600 3700 रुपये यार.
हॅलो हॅलो, सर्व आटते व्यापारी.
हे बघ किती?
कोणता?
1800 रुपये, 1800 रुपये VM करायचे.
ही काही ही जाऊ दे.
आणि मला किती? 15 16 17 1800 रुपये VM कर.
17 आरती. तुला दिले ना त्या.
3000 31 32 33 34 35 36 35 3700 रुपये RS कर. हा 2000 3000 36 36.5 36.5 रुपये खायचं कपडे. 37 37 37.5 3750 रुपये 7.75 रुपये KM 36 36.5 37 37.5 38 38.5 3900 रुपये अरे 4000 रुपये अरे 37 38 38.5 39 39 3900 रुपये.
37. जाऊ दे. वाडा 36.
4000 लिहा.
काय नाही काय नाही.
नाही फरक, सोडून घ्या,
4000 नाही RS. पाच कोण आहे तुला?
4000 RS कर.
सोडून घ्या.
अरे काय? हा हे मला किती? 2000 25 26 2000 रुपये 2000 2200 रुपये याच्या 2200 रुपये.
तुला कोण आहे आमच्या शिवाय ले?
माऊली माऊली बोल रे ते सांगा.
कोण देणार आहे रे?
2200 रुपये याच कर. हा 3000 3200 रुपये 3400 रुपये यार.
चला
हा 34 35 36 37 3750 रुपये 3800 रुपये यार कर. हा 36 36.5 37 3700 रुपये 37.25 37.5 3800 रुपये RS कर.
काय तुला देत काही?
1000 11 12 13 14 15 16 17 18 1800 रुपये 1900 रुपये आरती कर.
15 आरती आणि
300 रुपये यार. हा 3000 32 33 34 35 4000 अरे हा 2000 3000 32 35 3600 रुपये यार.
4000.
हा बोला 15 18 19 2000 2000.
15 BS.
बघ रे विजू भाऊ, तू म्हणशील परत मला काय दिलं नाही.
जाऊ द्या. काय तू
हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
हवाई दात आलं त्याला.
12 15 18 2021 2100 रुपये 2100 रुपये VM करे.
21. जाऊ द्या. करा 16 15 16.
हा BS 2100 रुपये. हा 2100 15 18 1800 रुपये 1800 रुपये 1800 रुपये VM.
18 आरती.
आता काय होतंय? हा 2000 25 26 27 28
काय मालाला कोण खाते?
35 35.
3000 38 36 37 37.5 38 38.5.
38.5. RS.
अरे हा 36 37 37.5 यार 36.5 37.
NS NS.
माझ्याकडे काय रागाने बघत काय नाही. 37.25 37.5 यार. हा 15 16 17 18 19 2021 22 2200 रुपये विजू भाऊ.
जाऊ द्या.
हा 12 15 18 2021 22 2200 रुपये विजू भाऊ.
कोणतं?
हा 3000 31 32 33 34 3500 रुपये यार.
34 तुझे भाऊ.
हा 35 35 36 3700 रुपये.
32.
घ्यायचे राजा तुला?
जाऊ द्या.
बरोबर आहे तुला मग.
त्याला बोलवा. हा, कुठे राजू?
अरे माऊली.